तुम्ही बघत आहात Janmat_Marathi,
पाच वर्षाच्या पूर्वी एका डॉक्टरला आम्ही निवडून दिलं. वीस तुम्हाला सांगितलं निवडायला. मला असं वाटतं साधा माणूस आहे, शब्दाला किंमत दिली, लोकांना पाठिंबा दिली, लोकांची साथ सोडणार नाही. इथं भाषण केलं, काही झालं तर पवार साहेबांची साथ सोडणार नाही. मुंबईत गेला, भलतीच जाऊन बसला. आता कुठं बसायचं हे ज्याला कळत नाही त्याला योग्य ठिकाणी बसवायचं हे उद्याच्या विधानसभेमध्ये तुम्हाला मला या ठिकाणी करायचं. आणि हे काम तुम्ही करा, हे काम तुम्ही करा आणि या तरुणाच्या फाटीची शक्ती उभी करा.
अमित दादा तुम आगे बढ़ो.
मी तुम्हाला सांगतो की या अकोला तालुक्याच्या जनतेच्या तुमच्या तरुणांच्या ताकदीवर Maharashtra आचे राजकारण या तरुणांच्या सामूहिक शक्तीतून आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास आज.
जबाबदारी न्याय हक्काची.